भगवान श्रीकृष्ण यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या देहाचे काय झाले? यदुकुलोत्पन्न भगवान श्रीकृष्ण हे देवकी आणि वसुदेवाचे आठवे पुत्र होते. ते नरयोनी म्हणजे मनुष्य योनीत जन्मास आले होते आणि देवकीच्या गर्भातून त्यांचा जन्म झाला होता. त्या ज्याप्रमाणे त्यांचे ज्येष्ठ सात बंधू जन्मास आले होते, म्हणजे ते काही स्वर्गातून प्रकट झाले नव्हते, तर ते मनुष्य रूपातच एक दैवी शक्ती होते. दुर्वास आणि इतर मुनींनी श्रीकृष्ण पुत्र सांब, जो एका गर्भ असलेल्या स्त्रीचे रूप घेऊन द्वारिकेत ऋषींना सामोरा गेला व सोबतच्या यादवांनी ऋषीमुनींना पृच्छा केली, हे ऋषीवर्या, या स्त्रीला कोणते अर्भक जन्मास येईल? यावर ऋषीजन संतापले आणि श्रीवेशधारी सांबास शाप दिला की यांच्या पोटी मुसळ जन्मास येईल आणि त्याने संपूर्ण द्वारिकेचा नाश होईल. कालांतराने एक मुसळ निर्माण झाले, ते द्वारिकेच्या समुद्रात फेकून दिले. पुढे ते मुसळ सागर किनाऱ्यावर येऊन ठेपले आणि लव्हाळाचे पात्याप्रमाणे त्यांचे अनेक मुसळ तयार होऊन असंख्य अंकुरित मुसळे समुद्रतटावर फोफावले. एकेवेळी मद्यप्राशन केलेल्या कृतवर्मा अंधक यादवांच्या धुरीण आणि वृष्णिवंशीय यादवांचे कडाक्याचे भांडण झाले. महाभारत युद्धात वृष्णी यादवांनी पराक्रम गाजविला आणि कौरवांना पराभूत केले. तसेच अंधक कृतवर्माने दुष्टपणे रात्रीसमयी निद्रिस्त पांडवपुत्र व धृष्टद्युम्न यांनी यांची निर्घृण हत्या केली. यात कृतवर्मा कारणीभूत होता हे बघून कृतवर्माचे अंधक यादव संतापले आणि मोठे भांडण झाले. त्यात सात्यकी वंशज यादवांनी कृतवर्माचा वध केला आणि तिथूनच यादवांमध्ये युद्ध सुरू झाले. समुद्रतटावरील लव्हाळे त्यावर मुसळाचे लोहकण होते. ती लोहमुसळे उपटून एकमेकांना मारू लागले. यात नंतर श्रीकृष्णाचे पुत्र प्रद्युम्न, सुदेष्णा, चारुदेष्णा आणि इतर पुत्र तसेच पौत्र अनिरुद्ध, इतर पौत्र सुद्धा आले आणि मद्यपी बेभान यादवा यादवांचा प्रतिकार करू लागले. परंतु बेभान अवस्थेत शुद्ध नसलेल्या यादवांनी आपल्याच बंधू बांधवांना मुसळाने ठार केले. द्वारकेत एकच हाहाकार उडाला. मुसळे उपटून फेकून एकमेकांवर फेकू लागले. या अंधाधुंदीत संपूर्ण यादव मारले गेले. म्हणजे सर्व यादव कुळे लढून मारल्या गेले. महाबली बलराम ते दृश्य बघून संतापले, व्यथित झाले. संपूर्ण द्वारकेला युद्धाचे स्वरूप आले. दुःखी अन व्यथित मनाने ते द्वारकेला पश्चिम तटावर गेले. बलरामाने तिथेच हा देह अवतार संपविला.
भगवान श्रीकृष्ण हे अष्टावधानी होते. द्वारकेचा असा विध्वस्त आणि संपूर्ण यादव आपापसात लढून मेल्याचे तसेच प्रद्युम्न सहित ऐंशी पुत्र पौत्र ठार झाल्याने व्यथित झाले. प्रभास क्षेत्रात एका पिंपळ वृक्षाखाली विश्राम मुद्रेत बसले. उजवा पाय डाव्या पायावर अशी मुद्रा करून विश्राम करण्याच्या अवस्थेत बसले. त्यांच्या सारथी दारुकला पाचारण केले. हे दारुका, तू आल्या पावली द्वारिका नगरीत जा. पिता वासुदेव आणि माता देवकी तसेच देवी रुक्मिणी यांना निरोप दे. आजपासून एकवीस दिवसांनी ही द्वारिका समुद्रात जलमग्न होईल. तेव्हा इंद्रप्रस्थास तथा निरोप पाठवून पांडवांना द्वारिकेतून यादव आणि यादव स्त्रियांना घेऊन इंद्रप्रस्थास तत्क्षण निघून जावे. आता अंत निकट आलेला आहे, त्यामुळे त्वरा करा. डोळ्यावर पट्टी बांधलेल्या धृतर धृतराष्ट्र पत्नी गांधारीचा तो शाप स्मरण झाला. तुझ्याही समूळ यादव कुळाचा संपूर्ण वंशा वंशजांचा समूळ नाश होईल, तेही डोळ्यादेखत, आणि श्रीकृष्ण त्यासाठी काहीच उपाय करू शकणार नाही. स्वतःचे पुत्र पौत्र आप्तमित्र सर्व आपापसात लढून मरतील. द्वारिका जलमय होईल, द्वारिकेचा नाश होईल. तसेच द्वारिका द्वीप समुद्रात जलमग्न होईल याचेही लक्षण दिसत होते. तत्पूर्वी भगवान श्रीकृष्णांनी दुर्वासा आणि अनेक ऋषीमुनींना द्वारिका सोडून तीर्थास निघून जावे याचे सूतोवाच केले होते. दारुक निघून गेल्यावर भगवान श्रीकृष्णांना उद्धवांचे स्मरण झाले. उद्धव त्यावेळी बद्रीधामात होते. अंतसमय येण्याआधीच बद्रीनाथाला श्री विष्णूचे स्थान स्थान निर्माण करण्यासाठी उद्धवाला पाठविले होते. भगवान श्रीकृष्ण हे भालका तीर्थ येथे निर्जन ठिकाणी पिप्पल वृक्षाखाली विश्राम अवस्थेत बसले. जरा नामक व्याध तिथे बाण घेऊन मृगया करीत असता त्याला मृगाचा एक डोळा चमकत दिसला. तसाच बाण सुटला आणि भगवान श्रीकृष्णाच्या पायाच्या अंगठ्यात रुतून बसला. रुधिर वाहत होते. जरा व्याधास अपराधी भावनेने सामोरा गेला. हे द्वारकाधीश राजन, हे अघटित माझ्या हस्ते का घडले? त्यावर श्रीकृष्णाने त्यांची समजूत काढली. पूर्वसंचित विधिविधान, निसर्ग नियम अन कर्मसंचिताने हे घडले. त्याचा दोष जरा व्याधास लागत नाही. जरा व्याधाच्या बाणांवर मुसळाचे लोहत्राण होते. जरा व्याधास समजूत काढून परत पाठविले आणि तिथेच त्या स्थळी त्या समयी हा श्रीकृष्ण देह सोडला. कलियुगाची सुरुवात होणार होती. द्वापरयुग संपत आले होते. अर्जुनादी पांडव शोकमग्न होऊन द्वारिकेत आले.
अन अवसान गळल्यालगत भगवान श्रीकृष्णाच्या निश्चल देहाचे दाह संस्कार केले. रक्षा विसर्जित करण्याआधी त्यांना देहाचे हृदय अद्यापही दहन झालेले नाही. किंबहुना हृदय धगधगताना असे दिसले. मग एका लाकडी ओंडक्यात ते हृदय समुद्रात स्वाहा केले. ते पाण्यासोबत वाहत जाऊन ओडिसा समुद्र किनाऱ्यावर आले. ओडिसा म्हणजे उत्कल देशात त्यावेळी इंद्रद्युम्न राजा राज्य करीत होता. त्यास भगवान श्रीकृष्णाच्या प्रेरणेने स्वप्नात एक संदेश दिला. पूर्व किनाऱ्यावर एक लाकडी ओंडक्यासदृश पेटी वाहत थडकली आहे. त्या लाकडी ओंडक्याला मूर्तरूप देऊन पुरी ते येथे देवालय स्थापित कर. त्याप्रमाणे इंद्रद्युम्न राजाने लाकडी पेटी एका उंच लाकडाच्या मूर्तीत हृदयस्थानात स्थापित केली. त्याच लाकडी मूर्तीला तेव्हापासून ते आज पावेतो भगवान जगन्नाथ म्हणून प्रजन केले होते असे म्हटले जाते आणि आख्यायिका आहे. भगवान श्रीकृष्णाचे हृदय त्या लाकडी पेटीत आहे आणि ते जगन्नाथाच्या मूर्तीत हृदयस्थानात आहे. प्रतिवर्षी जगन्नाथपुरी येथे नूतन आणि नवीन लाकडांचे तीन भव्य उंच रथ निर्माण करून भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांची रथातून मिरवणूक काढली जाते. प्रतिवर्षी नवीन लाकडांचे रथ बनवितात आणि त्यात लाकडी मूर्ती देवालयात आणतात. हे विशेष. मंदिरातील पुजारी दर बारा वर्षांनी हृदयस्थान काष्टपेटी बाहेर काढून नवीन लाकडी मूर्तीत परत स्थापित करतात. त्याला ब्रह्मपदार्थ असे संबोधतात आणि ते सदा चेतन म्हणजे जिवंत अवयव आहे.